पंढरीची वाट धरावी, नाम घेत जावे विठोबाचे, संत तुकाराम महाराज. दरवर्षीप्रमाणे सामाजिक बांधिलकी जपत मगरपट्टा चौकात आझाद युवक मंडळाच्या वतीने दोन्ही पालख्यांच्या बारक्या वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. फराळ वाटप, ब्लँकेट वाटप आणि विविध सेवाभावी उपक्रमाच्या माध्यमातून हजारो वारकऱ्यांना मदत करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन कुमार उर्फ गौरव अविनाश तुपे यांच्या पुढाकारातून करण्यात आले. कार्यक्रमाच्या निमित्ताने अतिशय भक्तिमय आणि सेवाभावपूर्ण वातावरण अनुभवायला मिळाले. विठ्ठलाना भोसले, प्रकाश कळसे, सिद्धेश भोसले, गणेश भोसले, सचिन मते, आदित्य जगताप, दिनेश मते, अंकित चव्हाण, प्रणित शेलार, स्वप्नील शिंदे, माऊली शिंदे, शुभम मते, आशिष गायकवाड आणि आझाद युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. या भक्तिमय सेवेत सहभागी होत असतानाच राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचे युवा नेतृत्व आणि आझाद युवक मंडळाचे कुमार उर्फ गौरव अविनाश तुपे यांनी विठुरायाच्या चरणी प्रार्थना केली आहे की दोन्ही पालख्यांच्या हजारो वारकऱ्यांचा प्रवास सुखकर व्हावा, हडपसरमधील सर्व समस्या दूर व्हाव्यात आणि हडपसर सुजलाम सुफलाम व्हावा. मगरपट्टा चौकात संपूर्ण वातावरण भक्तीने भारले होते. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने वारकऱ्यांची सेवा करीत सेवेची परंपरा कायम ठेवली आहे.
अतिशय उत्साहाच्या वातावरणात दरवर्षीप्रमाणे यंदाही जगद्गुरू संत तुकाराम महाराज, त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराज यांचं पाव पालखीचं आगमन हडपसर नगरीत झालंय. या दोन्ही पालख्या हडपसरमधून मार्गस्थ होत असतात. याचं हडपसरकरांचा अतिशय मनो मनोभावी हडपसरकरांचं हे एक मोठं भाग्य आहे. त्याचप्रमाणे माऊलींचं आत्ताच पालखी गाडीतळावरनं सासवड मार्गे मार्गस्थ झाली आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज पालखीचा थोड्याच वेळात हडपसर नगरीत आगमन होत आहे. या हेतून आम्ही दरवर्षी आझाद युवक मंडळाच्या माध्यमातून फराळ वाटप असू द्या, वारकऱ्यांना ब्लँकेट वाटप असू द्या, या सर्व गोष्टी आम्ही दरवर्षी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने करत असतो. तसेच मी माझ्या तुपे कुटुंबियाच्या वतीने, आझाद युवक मंडळाच्या वतीने सर्वांना, वारकरी बांधवांना, पालखी निमित्त आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने, आमच्या विठ्ठलांना भोसले यांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. यंदा सगळा दुष्काळ हटू द्या, व्यव सुखाचा बळीराजा पाऊस आपल्या Maharashtra वर सर्व शेतकरी बांधवांवरती व्हावं व इथून पुढे हडपसरचा विकास करण्यासाठी सर्व आपण एकत्र मिळून चांगलं हडपसरचं ध्येय धोरण, हडपसरचं सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक तसा असाच हडपसरचा नावलौकिक आपण वाढवावं अशी मी विनंती, अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि शंभर टक्के रोजगार? मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.